nashik च्या सिन्नरमधील देवपूर नीम गावात एका शेतकऱ्यानं डाळिंब बागेचं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी कापडाचं अच्छादन केलेलं आहे. या कापडाच्या अच्छादनामुळे डाळिंब बागेचं उन्हापासून संरक्षण होतंय, त्याचबरोबर डाळिंब फळाची गुणवत्ता सुधारली आहे.
nashik जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील देवपूर नेमगाव या ठिकाणी प्रगतशील शेतकरी व कृषी सहाय्यक असलेल्या शेतकऱ्यांना आपल्या 11 एकर क्षेत्रावरती डाळिंबाची बाग फुलवली आहे. किती एकर क्षेत्रावरती तुम्ही हे केलंय आणि डाळिंबाचं पिकाचं व्यवस्थापन आता कसं केलंय?
हे 11 एकर क्षेत्रावरती आपण क्रॉप कव्हरचा साठा फिटिंग केलेला आहे आणि पूर्ण 11 एकरला सेटिंग झाल्यानंतर आम्ही क्रॉप कव्हर फिटिंग केलेलं आहे. डाळिंबची बार सेटिंग झाल्यानंतर त्याच्यानंतर साधारणतः आम्हाला याच्यामध्ये रोगराई कमी झाली आणि त्याच्यानंतर पाण्याचा बचाव झाला आणि जे साधारणतः थंडीच्या दिवसामध्ये जे बादड पडतं फळांवरती, त्याच्यानंतर जो कॉर्चिंग मारली जाते, काळा चट्टा येतो डाळिंबावरती, तो एक आला नाही आणि तेल्याला पण तेल्या न येण्यासाठी पण याची मदत होत असते बऱ्यापैकी असे. आणि जो करपा रोग असेल किंवा ते बरेच बुरशा आहे त्याच्यामध्ये की ज्यांनी डाग येतात डाळिंबावरती, बरेचसे नुकसान होते फार्मरची, तर ती रिकव्हर झाली आणि अशाच गोष्टी जाणवल्या आम्हाला त्याच्यामध्ये.
तसेच आता उष्णतेचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे, काय उपाययोजना आपल्या दृष्टीने केल्या पाहिजे?
निश्चितच या क्रॉप कव्हर हे तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं, कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये गेल्या 5 वर्षापासून येणारा अवेळी पाऊस, वाढतं तापमान, अगदी 50 डिग्रीपर्यंत 48 डिग्रीपर्यंत काही भागात तापमान जातं आणि कोरडवाहूमध्ये या क्रॉप कव्हरचा वापर केल्यामुळं झाडांवर टिपके उन्हाचा येऊन त्याच्यावर डाग पडणं याचा सुद्धा याच्यापासून नियंत्रण होतं.
Sudarshan Khillare, Zee Media, Sinnar, Nashik.
Nandurbar जिल्ह्यात उन्हाळी कांदा लागवडीला सुरुवात झालेली आहे. तर कांद्यासाठी स्वतंत्र मार्केट सुरू झाल्यानं यंदा नंदुरबारमध्ये कांदा लागवड क्षेत्र वाढणार आहे. पाण्याची उपलब्धता असलेल्या शेतकऱ्यांकडे कांदा लागवड जोरदार सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यात वन्य प्राण्यांनी धुमाकूळ घातलाय. त्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात मुख्य संरक्षण कार्यालयात एक तास ठिय्या आंदोलन केलंय.
वन्य प्राण्याच्या हौदसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं. त्या नुकसान भरपाईसाठी आम्ही आज मुख्य वनसंरक्षक कार्यालयावरती धडक दिली सर्व शेतकऱ्यांना घेऊन. आणि आमची मागणी आहे, जेही शासनामार्फत पैसे येते ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात या नुकसान भरपाईच्या पंचनाम्यानुसार आम्हाला तातडीनं दिल्या गेले पाहिजे. तसेच हे कार्यालय नांदगाव तालुक्याच्या ठिकाणी आलं पाहिजे, ही आमची मागणी असून काही लोक कुणाला जास्त पैसे भेटले, कुणाला कमी पैसे भेटले म्हणून वनपालांच्या नाहक तक्रारी या मुख्य वनसंरक्षकाकडे करण्यात आल्या आहेत.
चंद्रपूरच्या जिवती तालुक्यातील 11 गावांमधील 8000 हेक्टर क्षेत्र वनजमिनीतून वगळण्याची शिफारस महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केली आहे. या संदर्भात महसुली अभिलेखाच्या पुनर्तपासणीनंतर हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. तसंच नागरिकांना लवकरच ऑनलाईन 7/12 सुविधा उपलब्ध करून देणार आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.